थंडीचे दिवस होते. श्याम आणि नाना रात्रीचं जेवण करून अंगणात शतपावली करत होते. जेवताना त्यांची कांदा निर्यात बंदीवरून चांगली चर्चा रंगली होती. केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी करून शेतकऱ्यांना उद्ध्वस्त केलं यावर दोघांचंही एकमत होतं. नाना श्यामला सरकारनं शेतकऱ्यांचा कसा काटा काढला याची सगळी हकीकत सांगत होते. श्यामलाही हे माहीत होतं. दोघांच्या गप्पा सुरू होत्या. तेवढ्यात नाना म्हणाले, श्याम तुला माहिती आहे का, आपल्या भागात भरपूर कांदा पीक आधी घेतलं जायचं, पण केंद्र सरकारच्या उठसूट निर्यात बंदीनं शेतकऱ्यांचा हिरमोड केला. आता शेतकरी कांदा पिकाला रामराम ठोकून दुसरी पिकं घेऊ लागली आहेत. नानांनी भूतकाळाची आठवण करून दिली. आता श्याम नानांना थेट कांदा पिकाचा इतिहासच सांगणार होता. कांदा पीक भारतातून कसं कायमचं गायब होईल, कांद्याचे पीक मूळचे कोणत्या देशातलं, ते भारतात कसं आलं, अशी सगळी माहिती श्याम देणार होता. पण त्याआधी श्यामनं नानांना एक आठवण करून दिली. नाना, महाराष्ट्रात मराठी शेतकऱ्यांसाठी एक युट्यूब चॅनल आलंय, Agricola असं त्याचं नाव. सबस्क्राईब केलंय ना? लय भन्नाट चॅनल आहे. तसं नाना सगळं माहीत असल्यागत म्हणाले, येडा की खुळा, मी ॲग्रीकोलाचे सगळे व्हिडिओ पाहतो, आतापर्यंत एकही व्हिडिओ मिस केला नाही बघ. नाना कुठे कमी नाहीत याचा अंदाज श्यामला लगेच लागला. नानांनी श्यामला पुढे विचारलं, अरे तू काहीतरी कांदा पुराणाबद्दल बोलत होतास. तसा श्याम मूळ विषयाकडे परत आला. नाना, तुम्हाला माहितीये का कांदा पीक आपल्याकडे कधीपासून घेतलं जाऊ लागलं आणि कांदा पीक मूळ कुठलं आहे ते? श्यामच्या अनपेक्षित प्रश्नानं नाना क्षणभर बुचकळ्यात पडले. श्याम असं मध्येच पिकाचं मूळ वगैरे काय विचारतोय ते काही त्यांना समजलं नाही. म्हणून मग त्यांनीच श्यामला विचारलं, ते कसं मला माहित असणार? आपल्याकडे पोषक हवामान होतं, चांगली जमीन होती, पाण्याची सोय होती, म्हणून पीक घ्यायला सुरुवात केली. ते कुठलं आणि आपल्याकडे कसं आलं ते काही मला माहित नाही बाबा. नानांच्या आगळपगळ उत्तरावर श्याम म्हणाला, नाना तेच तर, कांदा पिकाचं मूळ आहे इराण, म्हणजे त्याचे पाच हजार वर्षापूर्वींचे संदर्भ तरी तिथेच मिळतात. नानांनी श्यामला मध्येच विचारलं, मग भारतात कांदा आला कसा? कांदा भारतात नेमका आला कसा ते काही सांगता येणार नाही, पण हा साधारणपणे इसवी सन अडीच तीनशेच्या दरम्यानच्या शिलालेखात कांद्याचे उल्लेख मात्र आढळतात. पण नाना आता जगात चीन, Bharat, America, Egypt, Iran, Russia, Turkey, Bangladesh, Pakistan आणि नेदरलँड या दहा देशात कांद्याचं उत्पादन घेतलं जातं. भारत आणि चीन या दोन देशातच सत्तेचाळीस टक्के कांद्याचं उत्पादन होतं. म्हणजे या दोन देशांवर जगाची कांद्याची भूक अवलंबून आहे. श्याम बोलत असतानाच नाना मध्येच म्हणाले, म्हणजे एवढी मोठी बाजारपेठ उपलब्ध असूनही केंद्र सरकार निर्यात बंदी करते आहे का नाही नुसता गोंधळ? कसा होणार आपला देश आत्मनिर्भर? नाना, केंद्र सरकारला त्यांचं काही पडलेलं नाही, निवडणुकांमध्ये झळ बसू नये एवढंच सरकारचं सध्या ध्येय आहे. पण नाना, त्यामुळे होतंय काय तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी येतंय. देशाच्या एकूण कांदा उत्पादनांपैकी अडोतीस टक्के कांदा आपल्या राज्यात उत्पादित केला जातो. देशातला दहा टक्के कांदा आणि राज्यातला पंचावन्न टक्के कांदा एकटा नाशिक जिल्हा पिकवतो. श्यामच्या या बोलण्यावर नाना म्हणाले, म्हणजे याचा अर्थ असा की केंद्र सरकार जेव्हा जेव्हा कांदा निर्यात बंदी करतं त्याचा थेट फटका आपल्या राज्यातील शेतकऱ्यांना जास्त बसतो. अगदी बरोबर. समजा सरकारच्या या ढवळाढवळीमुळे शेतकऱ्यांनी कांदा पीक घेणं बंद केलं तर त्याचे परिणाम काय होतील? श्यामच्या प्रश्नावर नाना म्हणाले, मग काय होणार? कांद्यासाठी दुसऱ्या देशांवर अवलंबून राहावं लागेल, जसं आपण कडधान्यासाठी सध्या अवलंबून आहोत अगदी तसंच. श्यामनं त्यावर पुढे विचारलं, मग आता ग्राहकांच्या डोळ्यातून पाणी आणणारा कांदा केंद्र सरकारच्याही डोळ्यात पाणी आणल्याशिवाय राहणार नाही. नाना त्यावर म्हणाले, त्यात शंका नाही. सरकारला जर ग्राहकांना किफायतशीर दरात कांदा उपलब्ध करून घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांचं हितही जपावं लागेल, अन्यथा येणारा काळ मोठा कठीण असेल. नानांनी एकदम अचूक सारांश सांगितला होता. त्यावर श्याम म्हणाला, तर असं आहे कांदा पुराण, पण सरकारच्या कुठं हे लक्षात येतंय? त्यामुळे तर आपण म्हणतोय की कांदा निर्यात बंदी करून सरकारनं स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेतलाय. चला आता बरीच रात्र पुढे सरकली आहे असं म्हणत श्याम आणि नानांनी शतपावली थांबवले. परंतु नानांनी परत एकदा युट्यूबवर दिवसाची शेवटची चक्कर मारली आणि Agricola चॅनेलवरती एखादा नवीन व्हिडिओ आलाय का ते पाहिलं.